नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे आवऱ्याच्या शेंगाची भाजी. ही जी भाजी आहे खूप अशी चविष्ट लागते आणि बनायला पण खूप सोपी आहे आणि झटपट तयार होऊन आपल्याला जास्त भांड्याचा पसारा पण पडणार नाही अशी ही रेसिपी आहे. चला तर मग बनवूयात. तर मी ते घेतलेले आहेत आवऱ्याच्या शेंगा. तर हे जे शेंगा आहेत मी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे. तर खूप छान अशा मी कट करून घेतलेल्या आहेत, बारीक बारीक अशा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला लागणारं साहित्य आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, चिरलेला लसण आणि अख्खा लसण. तर आता आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर आपण हे सर्व साहित्य जुळवाजुळवी करूत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. त्यानंतर आता आपल्याला फोडणी टाकायची आहे. तर फोडणीमध्ये सर्वप्रथम मी तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की मोहरी टाकायची आहे. मोहरी मस्त अशी कडकडू द्यायची. त्यानंतर आपल्याला चिरलेला लसण टाकायचा आहे आणि आपण जे मसाला बनवला होता ते टाकायचं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसण आहे तो. आणि त्यानंतर आपल्याला हळद जी आहे ते अगदी अशी चिमूटभर टाकायची आहे, फक्त कलर येण्यासाठी. हळद जर जास्त टाकली तर ही भाजी उग्र लागते. तर मी ह्या ठिकाणी शेंगा जे आहेत ते टाकलेले आहेत आणि शेंगा जे आहेत ते मी वाफून वगैरे अशा काही घेतलेल्या नाही आहेत. तर हे जर गरम पाण्यात जर वाफून घेतल्या ह्याची चव जाईल, त्यामुळे मी शेंगा जे आहेत ते असेच टाकलेले आहेत न वाफवता. तर आता आपल्याला हे शेंगा जे आहेत ते आपल्याला भाजीमध्येच वाफून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आता मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, तीळ कारळाचं कूट एक चमचा आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला ही भाजी वाफवण्यासाठी दोन वाट्या गरम पाणी टाकायचं आहे. मस्त असा एक जीव झालेला आहे आणि मीठ टाकल्यामुळं भाजीला असं पाणी पण छान असं सुटलेलं आहे. आता मी दुसऱ्या गॅसवरती पाणी जे आहे ते गरम करायला ठेवलेलं होतं. तर आता आपण ते पाणी ॲड करणार आहोत आणि पाणी जे आहे ते गरमच ॲड करायचं, त्यामुळे भाजीची चव जी आहे ते जाणार नाही. तर मी दोन वाट्या पाणी ॲड केलेलं आहे. तर दोन वाट्या टाकल्याच्या नंतर आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. मस्त असं पाच ते सहा मिनटं अशी भाजी शिजून घ्यायची आहे आणि थंड झाल्याच्यानंतर आता आपल्याला खाण्यासाठी आपली भाजी तयार झालेली आहे. बघा किती छान असा कलर आलेला आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये हळद टाकायची नाही आहे, हळद टाकल्यावर कलर येईल पण भाजी जी आहे ते उग्र लागेल. तर आता मी माझी भाजी जी आहे ते बनवून तयार झालेली आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही पण स्वस्त मस्त अशा डिशेस करत जा, खात जा. म्हणून तर म्हणत असते मी, स्वस्त खा मस्त खा. भेटूयात पुढील भागात.
तोपर्यंत धन्यवाद.